प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. काल मनोज जरांगे पाटील यांची एक मुलाखत मी काही मीडिया चॅनलवरती पाहिली, ऐकली. त्या मुलाखतीमध्ये मुलाखतकार विचारतोय की तुम्हाला राजरत्न यांनी, म्हणजे जे आंबेडकर आडनाव लावतात त्या राजरत्न यांनी उमेदवारी यादी दिली होती, तर मग तुम्ही असं कसं म्हणता की बाबा आम्हाला आमच्याकडं दलित, मुस्लिम या संघटनांनी उमेदवारांची यादीच दिली नव्हती. तर त्यावेळे त्या प्रश्नावरती मनोज जरांगे पाटील एका शब्दात उत्तर देतात की तो प्रश्न संपलाय, पुढं पुढं बोला. काय किंमत, हीच किंमत आहे. राजरत्न यांनी याच्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी त्यांना वेड्यात काढावं यासाठी रडारड केली होती. आंतरवाली सराटीमध्ये आपण काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ पाहिला असेल की राजरत्न जे आंबेडकर आडनाव लावून फिरतात त्या राजरत्न यांनी मनोज जरांगे पाटलांसाठी किती त्यांनी ओक्साबोक्सी रडले, ते यासाठी रडले होते. अहो, एक आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, बाबासाहेबांचा नातू स्वाभिमानाची लढाई लढतोय, वंचितांचं, गोरगरिबांचं, दीनदलितांचं, आंबेडकर समूहाचं एक स्वाभिमानी राजकारण उभं करू पाहत असताना तुम्ही जरांगे पाटलाच्या पायाजवळ जाऊन बसता. अहो, तुम्ही जरांगे पाटलांच्या पायाजवळ बसा की आणखी इतर कुठंही जा, त्याच्याबद्दल आम्हाला घेणं देणं नाही, परंतु आंबेडकर आडनाव तुम्ही लावता म्हणून म्हणून आम्हाला त्या गोष्टीची चीड आहे की मग जर तुम्हाला इतर कोण प्रस्थापितांच्या मांडीला मांडी लावून म्हणा किंवा त्यांच्या पायाजवळ जाऊन जर तुम्हाला बसणं आहे, राजकारण करणं आहे, आंबेडकर आडनाव लावू नका. कारण आंबेडकर कधी कोणासमोर वाकत नाही, आंबेडकर कधी कोणासमोर झुकत नाही आणि आंबेडकर तर मुळात रडतच नाही. आंबेडकर कधीही रडत नाही. आंबेडकर फक्त लढत राहतात, फक्त लढत राहतात. बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसवलं, बाबासाहेब कधी रडले नाही, बाबासाहेब लढले, भारताचं संविधान निर्माण करून दाखवलं. रडत नाही बाबा आंबेडकर, कधी रडत नसतात. राजरत्नजी तुम्ही रडले, बरं तुम्ही रडले, जर तुम्ही समाजासाठी रडले असते तर आम्ही मान्य केलं असतं, ठीक आहे बाबा राजरत्न हे हळवे आहेत, राजकारणात नवे नौके आहेत, समाजासाठी ते रडले, डोक्यावर घेतलं असतं आम्ही. पण तुम्ही मनोज जरांगे पाटलांसाठी रडले, काय संबंध?
खैरलांजीमध्ये आमच्या भोतमांगे परिवारावरती अनन्वित अन्याय अत्याचार झाला तेव्हा कधी तुम्हाला रडताना पाहिलं नाही. महाराष्ट्रामध्ये, भारताची गोष्ट सोडा, पण ह्या भा महाराष्ट्रामध्ये तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या गोष्टी करता, तुम्ही अमेरिका, इंग्लंड, जर्मनी इत्यादी गोष्टी करता, परंतु भारतामधल्या घटनांवरती किंवा भारतातलं सोडून द्या, पण तुम्ही किमान महाराष्ट्रातल्या एखाद्या घटनेवरती जिथं आंबेडकरी समूहावरती अन्याय अत्याचार होतो, महिलांवरती अन्याय अत्याचार होतो, कधीही तुम्हाला आम्ही रडताना पाहिलं नाही. तुम्ही कधी रडलेच नाही. लढणं लढताना तर पाहिलंच नाही तुम्हाला, लढताना तुम्हाला आम्ही कधी पाहिलं नाही, परंतु रडतानाही पाहिलं नाही. आणि तुम्ही मनोज जरांगे पाटलांसाठी तुम्ही रडताना आम्हाला दिसले. अतिशय विदारक ते चित्र होतं आणि मनाला वेदना देणार होतं. कोण कुठले मनोज जरांगे पाटील, ठीक आहे, एक आंदोलक म्हणून आम्ही त्यांचा सन्मान करतो, आदर करतो, परंतु त्यांच्यासाठी तुम्ही रडणं, बरं रडले तर रडले, काय फळ मिळालं, काय दिलं काय तुम्हाला मनोज जरांगे पाटलांनी? शेवटी तुमच्या म्हणजे बोलायचं झालं तर शेवटी विश्वासघातच केला त्यांनी. प्रकाश आंबेडकर गेल्या चाळीस वर्षापासून राजकारणामध्ये आहेत, संपूर्ण महाराष्ट्राचं भारताचं राजकारण त्यांनी कोरून प्यायलेलं आहे, जे बेरकी राजकारणी त्यांना माहीत आहे. आणि जे जे प्रकाश आंबेडकर आतापर्यंत बोलले लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसबद्दल बाळासाहेब आंबेडकरांनी जे वक्तव्य केलं, शिवसेनेबद्दल केलं, ते ते वक्तव्य आज खरं खरं ठरताना दिसतंय. म्हणजे काँग्रेसबद्दल प्रकाश आंबेडकर काल लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान बोलले, ते आज संजय राऊत तेच वाक्य बोलतायत, किंवा संजय राऊतांबद्दल प्रकाश आंबेडकर जे लोकसभा निवडणुकीच्या वेळेला बोलले होते तेच आज नाना पटोले संजय राऊतांबद्दल बोलताना दिसत आहेत. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी जे जे वाक्य त्या त्या वेळेला वापरले होते, आज सहा महिन्याच्या नंतर इतरांना ते कळायला लागले. आणि तोच प्रकार मनोज जरांगे पाटलांबद्दलही बाळासाहेब आंबेडकर जे जे बोलले ते आज खरं होताना दिसतंय. मग ते बाळासाहेब आंबेडकरांना साथ द्यायचं सोडून आंबेडकर आडनाव लावताय ना तुम्ही, मग त्या आंबेडकरांच्या वंशातल्या ना रक्ताला साथ द्यायची सोडून तुम्ही भलत्यांच्याच नादी लागला. बरं लागला तो तुम्हाला अधिकार आहे, बाबासाहेबांनी तो अधिकार दिला, बाबासाहेब प्रकाश आंबेडकरांच्या आजोबांनी तो अधिकार दिलेला आहे, त्यामुळे ठीक आहे, तो तुम्हाला अधिकार आहे. कोण कोणाच्या कच्चे लागलं पाहिजे, कोणी कशा पद्धतीने राजकारण केलं पाहिजे, परंतु आंबेडकर आडनावाचा मुलाहिसा बाळगा. आंबेडकर आडनाव एवढं स्वस्त आणि एवढं म्हणजे रस्त्यावर पडलेलं आडनाव नाही की ते कोणासाठी रडणार. आंबेडकर लढणारं नाव आहे आणि ते लढतच राहील. त्या आंबेडकर आडनावाचा आदर राखा. आंबेडकर आडनाव म्हणजे स्वाभिमान, स्वाभिमान म्हणजे आंबेडकर, हे पर्याय एकमेकांना पर्यायवाचक शब्द आहेत ते. आणि तेव्हा आंबेडकर आडनावाचा कुठेही अनादर होणार नाही याची खात्री मला, म्हणजे या हा विश्वास मला तुमच्याकडून व्यक्त करावासा वाटतो. आणि राजरत्न साहेब, तुम्हाला पुन्हा एक विनंती आहे, तुमच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे की तुम्ही आमच्या बाबासाहेबांच्या भावाचे वंशज आहात. बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी ज्या भावाने नोकरी केली त्या भावाचे तुम्ही वंशज आहात. त्या मा त्या नात्यानं आम्ही तुमच्याबद्दल एक आदराची भावना ठेवतो. आदर तो राहील. तुम्ही भले कोणताही राजकीय निर्णय घ्या, घेतला किंवा घेणार असाल तरी आ तुमच्याबद्दलचा आमच्या मनातला आदर काही कमी होणार नाही, तो आदर कायम राहील. मी असं म्हणणार नाही की तुम्ही आताच्या या लढ्यामध्ये प्रकाश आंबेडकरांना साथ द्यायला पाहिजे, कारण तुमच्या साथ देण्यानं न देण्यानं असा काही तेवढा फरक पडणार नाही. परंतु विरोधकांना आंबेडकर आडनाव लावायला आंबेडकर आडनावाची गरज आहे, ती त्यांची गरज तुम्ही पुरवठा करू नका, त्यांना आंबेडकर आडनावाचा पुरवठा करू नका, एवढं बोलतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण अनेक विषयांना हात घालणारच आहोत. तोपर्यंत नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.